सुरत बायपासवरील जबरी लूटमार करणारी गँग स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद, दोन आरोपी ताब्यात. दिनांक एकोणीस चार दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री दीड ते दोनच्या सुमारास सुरत बायपास रस्त्यावरून फिर्यादी अजय आनंदा मोरे, राहणार जुने बदाने, तालुका जिल्हा धुळे हे पायी जात असताना चार तरुण दोन मोटरसायकलीवरून येऊन श्री अजय मोरे यांना लिफ्ट देण्याच्या बहाण्याने मोटरसायकलवर बसविले व त्यानंतर हॉटेल चंद्रदीप समोर रस्त्यावर दुचाकी नेऊन अजय मोरे यांना हत्याराचा धाक दाखवून जीवे ठार मारण्याची धमकी दिली व रोख रक्कम तीन हजार रुपये, रिपीट, त्यांच्या खिशातील रोख रक्कम तीन हजार रुपये, मोबाईल असे जबरीने हिसकावून पेचा नंबर जबरीने विचारून खात्यातून सात हजार दोनशे रुपये काढून धुळे शहर पसार झाले होते. या संदर्भात धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखा धुळे समांतर तपास करीत असताना दिनांक तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजी पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांना गोपनीय माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे चैतन्य जगदीश पाटील, वय चोवीस वर्ष, राहणार रेणुका नगर पाठीमागे, सेक्टर नंबर एक, चितोड रोड, धुळे, विशाल उर्फ कल्लू मधुकर भामरे, वय वर्ष बत्तीस, राहणार सुरक्षा पोलीस कॉलनी, आश्रमशाळेच्या मागे, चितोड रोड, धुळे यांना चितोड गावाजवळील शांतुषा नगरमधून ताब्यात घेतले. त्यांना अधिक विचारपूस केली असता त्यांचे इतर दोन साथीदारांसह सदरचा गुन्हा केले असले कबूल केले. तर यात दहा हजार रुपयाचा विवो वाय इलेव्हन मोबाईल, दोन हजार आठशे सत्तर रुपये रोख व दहा हजार रुपये किमतीचे एच एफ डिलक्स क्रमांक एम एच अठरा बी डब्ल्यू अठ्ठावन्न एकोणतीस या क्रमांकाची गाडी असा एकूण बावीस हजार आठशे सत्तर रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून सदरची ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, पोसई संजय पाटील, असई Satish Jadhav, police head constable Sandeep Patil, Mayush Sonawane, Santosh Hire, Suresh Bhalerao, Prakash Sonar, police constable Nitin Divase, Kishor Patil, Yogesh Jagtap अशांनी सदरची कारवाई केली.
दिनांक एकोणावीस चार रोजी मध्यरात्री सुरत बायपास येथे अजय आनंदा मोरे, अ, राहणार बदाने, तालुका जिल्हा धुळे, हे बाहेर गावाहून येऊन पायी आपल्या गावाकडे जाण्यासाठी वाहन शोधत असताना त्या ठिकाणी एक चार ते पाच इसम अनोळखी त्या ठिकाणी मोटरसायकलवर आले आणि त्यांनी त्यांना अ, चाकूचा आणि इतर जीवे मारण्याचा धाक दाखवून त्यांच्याकडे त्यांच्याकडील मोबाईल, त्यांचे अ, रोख कॅश असे सर्व साहित्य त्यांनी लुटून नेलेले होते. त्याप्रमाणे धुळे शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता. समांतर तपास करीत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास अ, दोन इसमांबद्दल गोपनीय माहिती मिळाली. त्याच्यामध्ये एक चैतन्य जगदीश पाटील, चित्तोड रोड व विशाल उर्फ कल्लू भामरे, आश्रमशाळेच्या मागे, चित्तोड रोड, हे दोन लोकांचे प्रथम नाव निष्पन्न झाले. त्यांना गोपनीय माहितीच्या आधारावर ताब्यात घेऊन, विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली व त्यांच्याकडे असलेला चोरीचा मुद्देमाल हा त्यांनी काढून दिला. त्याचप्रमाणे त्यांनी त्यांच्या इतर दोन साथीदारांची सुद्धा माहिती दिलेली आहे. ते सध्या फरार आहेत. त्यांचा शोध घेऊन त्यांना गुन्ह्याच्या तपासकामी अटक करण्याची तजवीज केलेली आहे. सदर आरोपी यांना मान्य न्यायालयासमोर उभं अ, समक्ष सादर केले असता त्यांची पोलीस कोठडी रिमांड दिलेली आहे. अधिक तपास करून आज्ञा सदर आरोपींनी अजून या प्रकारचे कुठे गुन्हे केलेले आहेत का, त्याचा तपास सुरू आहे. धन्यवाद.